श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, इथं आज थोडासा उशीर झालेला आहे व्हिडिओला. आता तुम्हाला घड्यामध्ये दिसत असेल तर आता आहे ना साडे अकरा वाजून गेलेले. तर इथं मला आहे ना लाडू बनवायचे होते मेथीचे. घरातली जवळपास सगळे कामं आवरून झालेले आणि काल आहे ना देवांच्या पप्पांनी जे खारी खोबरं मी फोडून ठेवलेलं होतं ना तर ते दळून आणलेले आहे. तर ते लाडू कसे थंडीमध्येच खाल्ले जातात. त्याच्यामध्ये कसं डिंकही असतो आणि मेथ्याही असतात आणि जी गोडंबी असते ना तर ती पण गरम असते. तर हे सगळे पदार्थ गरम असल्यामुळं ते कसे थंडीमध्येच हे लाडू खाल्ले जातात. तर म्हटलं चला आता कशी जास्त थंडी पडलेली ना तर म्हटलं आज बनवूनच टाकूया. आणि कसं मग उद्या गुरुवार पण आहे तर क एखाद्या वेळेस कसं मग ते थोडंसं खाऊन पण पाहावं लागतं ना, कडू झाले, गूळ कमी झाला तर मग ते उद्या मला खाता नाही येणार, कारण उद्या उपवास राहील. तर म्हटलं चला आजच बनवून घेऊ. तर इथं मग मी ना त्याचं पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे आणि एवढी थंडी वाजते, खूप थंडी वाजते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ती रेसिपीसुद्धा शेअर करते की मी कशा पद्धतीनं ते लाडू बनवते. आणि ते लाडू ना खायला कडू पण लागत नाही. मी जे बनवते ना तर ते लाडू खाण्यासाठी म्हणजे कडू लागत मी मेथीचा वापर करते त्याच्यामध्ये, पण ते खाताना कडू नाही लागत. तर चला इथं सर्व काढून घेतलेलं आहे. ते सर्व आहे ना आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि काजू, बदाम, गोडंबी हे सगळं मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. तर चला मी ते करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला हे बघा, इथं हे काजू बदाम काढून घेतलेले. बदाम जरा जास्तीचे घेतलेले कारण बदाम खाणं चांगले असतात, तर मग बदाम जास्त घेतले आणि काजू थोडे कमी घेतले. आणि इथं काल त्यांनी हे बघा खारीक खोबरं हे दळून आणलेले. इथं मेथी घेतलेली आहे, याच्यामध्ये एवढा मेथीचा वापर नाही करणार, थोडासाच करणार. आणि इथं जो डिंक असतो ना तर हा डिंक आणलेला आहे, तर हा सुद्धा मी तेलामध्ये तळून घेणार. आणि इथं ही गोडंबी आणलेली आहे, इथं एक गूळ आणि डब्यामध्ये तूप आहे. तर चला मी आता पटकन हे भाजून घेते आणि मिक्सरला सुद्धा ग्राइंड करून घेते. तर चला, तर इथं मी गॅस सुरू केलेला आहे, त्याच्यावरती कढई टेकवलेली आहे. तर सर्वप्रथम ना आपण काजू बदाम म्हणजे तुपामध्ये भाजून घेऊ. तर इथं मग मी थोडंसं तूप टाकते, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. तर इथं तूप गरम झालेलं होतं तर त्याच्यामध्ये ना मी बदाम ॲड केले. तर आपल्याला कमी गॅसवर ते भाजून घ्यायचं. ते भाजून घेतल्यामुळं काय होतं, लाडूमध्ये टेस्ट एकदम चांगली येते. म्हणजे लाडू खाताना असा खरपूस लागतो, नाही तर आपण जर तसे टाकले ना तर मग त्या लाडूला जास्त चव येत नाही. तर इथं मी ह्या पद्धतीनं चांगले कमी गॅसवर बदाम भाजून घेतले. आणि नंतरची जी बॅच होती ना भाजण्याची, तर त्याच्यामध्ये ना मी काजू आणि बदाम दोन्ही मिक्स केले आणि ते सुद्धा भाजून घेतले. त्याच्यानंतर मी परत तूप टाकलं आणि जे खारीक खोबरं दळून आणलेलं होतं ना तर ते सुद्धा मी भाजून घेणार आहे तुपामध्येच. तर इथं मी परत तूप गरम होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये ना जे खारीक खोबरं दळून आणलेलं होतं तर ते ॲड केलं. तर ते सुद्धा मी तुपामध्ये भाजून घेणार आहे. ते भाजून घेतल्यामुळं काय होतं, लाडूला एकदम छान चव येते. तुम्ही नक्की या पद्धतीनं करून बघा. म्हणजे सगळं भाजून घ्यायचं तुपामध्ये. आणि मग मी काय केलं परत, ती कढई ना छोटी पडत होती, तर मग मी माझ्याकडे जी मोठी कढई आहे तर ती घेतली आणि त्याच्यामध्ये तूप टाकलं. कढई चांगली गरम होऊ दिली, कारण काय होणार मग ती पटकन भाजल्या जाणार, कारण थोडं थोडं भाजण्यापेक्षा एकदम मोठ्या कढईमध्ये कसं मग जास्त भाजल्या जाणार. तर इथं मग मी दोन वेळेसच ते आता भाजून घेणार. तर इथं हे बघा तुम्हाला दिसत असेल खाल खारीक खोबऱ्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर इथं मी ते भाजून घेतलं, पूर्ण खारीक खोबरं होतं ना तर ते भाजून घेतलं, म्हणजे त्याची जी पिठी होती ना तर ती पूर्ण भाजून घेतली. तर मी परत त्याच कढईमध्ये तूप ॲड केलं आणि त्याच्यामध्ये जो उडदाचा सोला असतो ना तर तो सुद्धा मी दळून आणलेला होता. एका वाटीच्या साह्यानं मी ती उडदाचा सोला घेतलेला होता ना, तो दळून आणलेला होता. तर तो सुद्धा इथं मी तुपामध्ये भाजून घेतला. मी तो सर्वप्रथम चाळून घेतला. तर इथं तुम्हाला दिसत असेल करण कलर एकदम छान आलेला, चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत आहे ना ते कमी गॅसवर चांगली पिठी भाजून घ्यायची आणि ती भाजल्याच्या नंतर ती एका साईडनं काढून ठेवायची. तर त्याच्यामध्ये मी परत तूप ॲड केलं आणि इथं मी ही जवळपास ज्या वाटीनं मी उडदाचा सोला घेतलेला होता ना म्हणजे त्याच वाटीनं मी गहू घेतलेले होते दोन वाट्या. तर याच्यातली थोडंसं मी काढून ठेवलं होतं कारण ते जास्त झालं होतं. तर इथं जवळपास हे म्हणजे आता मी भाजताना दोन वाट्या भाजलं, पण मी नंतर आहे ना त्यातलं अर्धं जे कणिक आहे ना तर ते काढून ठेवलं होतं. तर इथं मी हे पण सुद्धा चांगलं तुपामध्ये परतून घेतलेलं आहे कमी गॅसवर, कारण मला ते परतवायला खूप वेळ लागला. त्याच्यामुळे काय होत होता, माझा एक हात पण दुखायला लागला होता परतून परतून, कारण सगळे पदार्थ कमी गॅसवरच परतून घ्यावं लागतात. जास्त फुल गॅसवर जर आपण परतून घेतले तर ते काय होतात मग ते व्यवस्थित म्हणजे भाजलेही जात नाही आणि त्याला चव पण येत नाही. त्याच्यानंतर मी ना त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकून त्याच्यामध्ये ना मेथ्यासुद्धा भाजून घेतल्या आणि जी पहिली कढई होती ना तर त्या कढईमध्ये मी तेल ॲड केलं आणि त्या तेलामध्ये इथं हा डिंक तळून घेतलेला तळून घेत होते. डिंक खाणं खूप चांगला असतो, तसं आपण एरवी कधी डिंक खात नाही, पण थंडीच्या दिवसात हा डिंक खाल्ला जातो. या डिंकामुळे काय होतं, आपली कंबरदुखीचा जो त्रास असतो तर तो म्हणजे जवळपास पंच्याण्णव टक्के कमी होतो. म्हणजे शक्यतोवर लेडीजना हा डिंक खायलाच पाहिजे. म्हणजे असे लाडू बनवून त्याच्यामध्ये आपण तसा नाही खाऊ शकत ना तो तो म्हणजे एक तर लाडूमध्येच ॲड करून खाल्ला जातो. तर मी आणतानाच थोडंसं जास्तीचं पॅकेट आणलेलं होतं, म्हणजे एक पावचं, म्हणजे खूप सारा तो फुललेला होता ना तर खूप सारा झालेला होता. तर डिंक पण आणताना ना एकदम बारीकवाला जो डिंक असतो ना तर तो आणायचा, इथं मी तोच आणलेला होता. तर इथं मी पूर्ण डिंक ना तळून घेतलेला तुम्हाला दिसत असेल. त्याच्यामध्ये थोडेसे जे लालसर तुम्हाला दिसत आहेत तर हा जे लालसर असतात ना तर तो ओरिजिनल डिंक असतो, म्हणजे डिंक ओळखण्याची ही एक पद्धत आहे. इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं मी काजूसुद्धा चांगल्या पद्धतीनं, काजू बदाम हे चांगल्या पद्धतीनं भाजून घेतलेले आहे. आणि याच्यामध्ये ना खारी खोबऱ्याची जी पिठी होती ती चांगली मी तुपामध्ये भाजून घेतली. त्याच्यामध्ये जी उडदाचा सोल्याची पिठी होती ती ॲड केली आणि गव्हाचं कणिकसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलं, सगळं भाजून घेतलेलं आहे. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि हे मिक्सरला ग्राइंड करायचे आहे, काजू बदाम आणि डिंक. त्याच्यानंतर मेथीसुद्धा मला मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये, कारण ती छो कमी असल्यामुळं मी छोट्या पॉटमध्ये ते मिक्सरला ग्राइंड करणार. पण सर्व मेथीसुद्धा थंडी झालेली आहे आता.
तर ती पण मी मिक्सरला ग्राइंडच करून घेणार एकदम बारीक पिठ्ठी, आणि तिला आहे ना थोडीशी चाळणीनं चाळून घेणार, म्हणजे त्यातले जे कण्या राहतील तर त्या मग चाळणीच्या वरती राहतील आणि बारीक पिठ्ठी खाली पडणार, तर मग ते खायला पण छान लागणार नाही, तर मग तशी ती कचर कचर लागते. तर चला सर्वप्रथम आहे ना मी आता हे मिक्सरला ग्राइंड करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा इथं या पद्धतीनं मी असं थोडंसं जाडसर ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर चला याच्यामध्ये ॲड करून घेते. तर इथे ही गोडंबी ना ती सुद्धा मिक्सरला ग्राइंड करून घेते, पण सर्वप्रथम मी त्यात पाहून घेते काही आहे का. त्यानंतर ना हा डिंका सुद्धा मी आता मिक्सरला ग्राइंड करून घेते. सगळं मी व्यवस्थित मिक्सरला ग्राइंड करून घेतलं आणि परत मोठ्या कढई होती ना तर त्या कढईमध्ये जवळपास अर्धा लिटर तूप ॲड केलं. तूप मी घरीच बनवते. तर आपल्याला त्याचा गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल गूळसुद्धा बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे खिसून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं हे दिसते वरती, तर हा आहे ना डिंक होता, तर तो थोडासा असा पातळ होतो ना डिंक, जेव्हा मिक्सरला ग्राइंड केला जातो ना तर तेव्हा तो पातळ होतो. तर मी त्याच्यामध्ये पूर्ण डिंक ॲड करून दिला. इथं मी एका साईडनं तुम्हाला दिसत असेल तर थोडीशी पिठी काढून ठेवलेली आहे एक वाटीभर, आणि इथं मी मेथीसुद्धा भाजून घेतलेली होती ना तर तीसुद्धा मिक्सरला ग्राइंड केली आणि ती चाळून घेतलेली आहे. तर या साईडला इथं तूप गरम होतं आहे, म्हणजे चांगलं तूप गरम होऊ द्यायचं. तूप गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ना आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. तर इथं मग मी हा गूळ याच्यामध्ये ॲड करून देते. आपल्याला गुळाच्या पाकातले हे लाडू बनवायचे, इतके टेस्टी आणि इतके छान होतात. जो गुळाचा पाक केला जातो ना तर त्या गुळाचा इतका खमंग वास येतो आणि लाडूला चव तर अप्रतिम येते. म्हणजे माझ्या हातचे लाडू आहे ना हे सगळ्यांना आवडतं आमच्या घरामध्ये. म्हणजे आमच्या घरी गावाकडे ना पहिले लाडू खात नव्हते, पण मी करून दिल्यानंतर जेव्हा मी त्यांना करून दिले तर तेव्हापासून ते पण खायला लागले. तर ते पण ह्याच पद्धत, ताई पण ह्याच पद्धतीनं बनवतात आता आणि सगळेजणं खातात. कारण आपण हे लाडू ना ह्याच दिवसात खाऊ शकतो, आपण इतरही दिवसात हे लाडू खाऊ शकत नाही, कारण ह्या लाडूमध्ये ना खूप कॅल्शियम असतं. तर इथं मी ना जे आपण सगळं एकत्र केलेलं होतं तर ते इथं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं पाक होईपर्यंत. म्हणजे थोडासा पाच पाच दहा मिनटं पाक व्हायला वेळ लागतो, कारण तो पण कमी गॅसवरच करावा लागतो ना. जर फुल फुल गॅसवर गेला तर ते गूळ जळून जाणार. तर इथं मग मी ते जी पिठ्ठ्या होत्या ना सगळ्या, म्हणजे सगळं टाकलेलं होतं ना टोपल्यामध्ये, तर ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि इथं मग मी ते थोडंसं खालीवर खालीवर परतून घेत होते, म्हणजे हलवून घेत होते गूळ, कारण तो खाली चिपकला नाही पाहिजे. तर इथं हे बघा तुम्हाला दिसते ना एवढी पिठ्ठी मी गव्हाची काढून ठेवलेली वाटीभर.
आणि इथं हे एवढं सगळं साहित्य तयार झालेलं आहे, सगळं टाकून त्याच्यामध्ये. तर इथं हे बघा तुम्हाला दिसत असेल तर गूळ असा वरती आला पाहिजे, तो पूर्ण गूळ असतो ना तर तो ह्या पद्धतीनं असा वरती आला पाहिजे. तर असं समजायचं की गुळाचा पाक व्यवस्थित झालेला आहे. तर ह्या पद्धतीनंच तो पाक बनवायचा, म्हणजे जोपर्यंत तो असा वरती येत नाही ना तोपर्यंत, म्हणजे तो असा फसफस करत आला पाहिजे तोपर्यंत समजायचं की आपला गूळ अजून तयार म्हणजे पाक तयार झालेला नाही. तर इथं पाक तयार झालेला होता. तर मग मी काय केलं, जे आपण सगळं टोपल्यामध्ये ॲड केलेलं होतं ना तर त्याच्यामध्ये हा पूर्ण पाक टाकून दिलेला आहे गुळाचा. तर ते टाकल्याच्या नंतर आहे ना पटकन ते गरम गरम सगळं व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे हाताच्या साहाय्याने एखादा तुम्ही चमचा सराटा तुम्हाला जे घ्यायचं असलं त्या त्याच्या साहाय्यानं ते व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना मेथीसुद्धा ॲड करून दिलेली आहे. परत मी नंतर पण मेथी टाकली कारण ती थोडीशी कमी झालेली होती ना, तर मग मी परत त्याच्यामध्ये थोडीशी मेथी ॲड केलेली होती. तर इथं हे बघा असे ह्या पद्धतीनं ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं ते एकजीव झालं पाहिजे सगळीकडं. तो गुळाचा जो पाक आहे ना तर तो सगळीकडं चांगला व्यवस्थित लागला पाहिजे. तर इतके छान चव आलेली होती लाडूला, खूपच टेस्टी लाडू झालेले होते. तर इथं मग मी पटपट, आणि हे लाडू कसे मग आपण जेव्हा तो गुळाचा पाक टाकतो ना तर तेव्हाच हे लाडू पटपट बांधले जातात, म्हणजे होतात पण फास्ट आणि पटकन होतात. जवळपास मला हे लाडू करायला चाळीस पन्नास मिनटं लागली असतील. तर इथं मग मी ह्या पद्धतीनं असे हे लाडू बनवून घेतले पटपट. तर इथं माझे पूर्ण लाडू बनवून झालेले आणि थोडेसे लाडू ना माझ्या मुलीला द्यायचे, तर तिच्यासाठी मी वेगळ्या डब्यामध्ये काढून ठेवलेले. तर इथं पूर्ण लाडू बनवून घेतले. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही लाडूची रेसिपी, इतके छान होतात, न खाणारे आवडीनं खातील असे हे लाडू बनतात आणि चवीला तर अप्रतिम होतात, इतके छान लागतात चवीला, अप्रतिम होतात. म्हणजे देवांशले पण इतका आवडला हा लाडू, त्यांना पण म्हणजे तो पण आता दररोज एक लाडू खाणार, म्हणजे एक म्हणजे मी त्याला अर्धा देणार आणि मी फारशी काही हे लाडू खात नाही, तर मग अर्धा तो खात जाईन अर्धा मी खात जाईन. आणि देवांच्या पप्पाही कधी हे लाडू खात नव्हते, पण जेव्हापासून मी हे लाडू बनवते ना तर ते पण खूप आवडीनं खातात. म्हणजे आमच्या इथं दर हिवाळ्यामध्ये हे लाडू बनवल्याच जातात. तर चला इथं मी लाडू ना व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवले. सर्वप्रथम मी हा डबा घासून घेतलेला होता आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हे लाडू भरून ठेवले. तर चला तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. I hope तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.